गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
आगाची साल गेले थोड्या वेळात गाड्या सुटल्या.
मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये ध्रुव उडायला लागला. ओपनचं मैदान आहे आणि ओपनच्या मैदानातला कोण होतो गुलालाचा मानकरी. लढत चालू आहे. आड्याल करसुंडी करत, मधी कळवण करत, तिकडे पड्याल वाळेवाडीकरांची गाडी. लढत अतिशय सुंदर.
लढत
अहो डीजे भालूचं ड्रायव्हिंग आहे.
डीजे भालू राजेवाडीचा.
सचिन अप्पा, अय अप्पा, यासाठी पुढे गेला तो.
डीजे तो डीजे. विकास सर, माळशिरसकर लय नाचायला लागलेत.
आप्पा आप्पा
वळवा सेमी सहा वळवा. अहो हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आहे आणि या शर्यत क्षेत्रामध्ये दिवस हा प्रत्येकाचा येत असतोय. फक्त सगळ्यांनी संयम ठेवला पाहिजे. हारलं म्हणून या ठिकाणी हुरळून जायचं नसतं आणि जिंकलं म्हणून सुद्धा हुरळून जायचं नसतं. संयम फक्त पाहिजे. मुरलाप्पा
या मागे या, चला प्रेक्षक या पाठीमाग.
वळवा सेमी सहा वळवा.
बापू, प्रेक्षक बाहेर जात नाही तोपर्यंत तालुका कमिटीचं म्हणणं आहे की मैदान थांबवा. विनाकारण कोणत्या बैलगाडी मालकावरती अन्याय नाही झाला पाहिजे. आणि जे ऐकणारे आहेत की नाही, तासात उभे राहून ऐकणारे, आपण निवांत ऐका आता.
सेमी फायनल पाचचा निकाल. सेमी फायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे माळशिरस एस के पाटील वाणीवाडी ही गाडी फायनलच्या गुलालाची मान करले. तास क्रमांक.